तर आज संध्याकाळी 7 वाजता आमच्याकडे पार्सल आलेलं आहे. तर आमची छकुली म्हणत होती, आज दिवसभर पाहुणे नाही आले, पाहुणे नाही आले. तर काय झालं?
फोन आला.
हा पाहुणा आला आमच्याकडं.
आमच्या.
तर काय काय आले आई, काय आले आई? तो टेम्पो बघून आमची भामाजी काय म्हणते माहितीये का? काय झालं?
मॅडमला काय पार्सल एवढं मोठं आले?
टेम्पो मॅडमला काय एवढं पार्सल आलं? तर मॅडमसाठी कोणी पार्सल पाठवत नाही, तुमच्यासाठी पाठवत. तर ही आपल्याला एका ताईंनी, निधी ताईंनी पाठवलेलं आहे. त्यांचं नाव आहे निधी.
निधी.
म्हण बर.
निधी.
हा, तर thank you निधी ताई.
Thank you निधीताई.
तिकडे बघ.
Thank you निधीताई. Hello please.
हा, हॅलो प्लीज. आता फोडून बघायचं का ह्याला?
हा, बघा.
कुमार मॅडम, फोडायचं का?
फोडा ना.
काय निघते बघू. काय निघणार आहे ह्याच्यात आता?
आता काय का असं, आता काय माहित?
हा?
काय का काय आता माहित आपल्या पडल्याशिवाय काय करणार?
शुक्रवारी लक्ष्मी आली.
शुक्रवार आहे, लक्ष्मी आली.
आई काय असं ना, पुढे बघायचं.
बघा.
फोड का, फोड छकुले. धर छकुले, वड वड थोडं. छकुली ताकद आहे का बघू आपण. हा, thank you Kumar madam, thank you.
खाली खाली खाली.
अजून आहे आता, अजून बरंच आहे. आता काय असेल बरं चकुले, काय असेल ग?
आता दाखलेलं काय
आता वाचत काय काय.
आता कुमार म्हणते ओळख तुला.
काय सांगा देवा, सांगा सांगा. काय लाडू.
लाडू खायचे तर पेढे संपले का?
हा, सांगते
आता पेढे न का?
नाही आता.
दवा खायची.
आता काय खायचंय?
ते?
लाडू.
लाडू.
त्याच्यात बालिश आहे.
अजून काय असेल?
अजून काय काहीतरी आहे त्याच्यात.
<laughs> काय तर आहे त्याच्यात. तर काय असेल मंगल मावशी?
कचेरी बिचेरी नाही तर बांगडे असते.
कचोरी बिचोरी बांगड्या असतील. मंगल मावशी, काय असेल ग?
आता देवाला डोळा, आता दाखलेलं काय ओळखू येत आपल्याला?
हो का?
पेढे नाही.
काय तर वेगळंच आहे.
पेढे हो, काहीतरी वेगळंच आहे.
वेगळंच आहे.
ये, भाजीपाला ते भाजी.
काय असेल वचल मावशी?
कपड्याचं एवढं मोठं झालं असतं. कपडे नाही.
नाही, काहीतरी.
काय काय असेल?
बांगड्या बिंगड्या असतील.
बांगडे गळ्यातला.
हिला दिसतं काय आतलं बांगड्या? काय असेल मंदाई, काय असेल?
बांगड्या.
हा?
बांगड्या.
बांगड्याचा बॉक्स आहे का? फुलजा.
हा.
फुलजा.
हा.
सिम सिम.
शिम शिम.
मन फुलजा.
तुमच्या शिम शिम.
काय निघते, काय निघते?
छू खाली म्हणतात छू.
अरे वा, साडी.
हा, कपडे कपडे कपडे.
अजून तर काय बघितलं नाही बरं.
नाही नाही. वा.
बघायचं अजून पिशवी आहे मध्ये.
अरे वा वा वा.
अरे वा वा वा.
वा वा, कपडे कपडे कपडे. टिशिंग टिशिंग. वा वा वा.
काय आले बापरे.
हो, बांगड्याच म्हणाले की त्या ह्याच्यात दिल्या.
हा, बघा बघा बघा.
बघा बापरे.
बांगडे.
हा.
गळ्यातलं.
येते का ग छकुले तुला?
मोठं आहे.
मोठं
तुला येतो.
हो, मोठा आहे.
नाही, मोठं आहे तो.
मोठं आहे.
माझं साईज नाही.
तुझी साईज आहे ग, येणार आहे ग तुझी साईज. दुसऱ्याच आहे ग, हे दुसऱ्याच आहे.
हा. बरं.
बापरे, बघा नाव टाकून पाठवलेत सगळ्यांचे.
हा हा.
छकुली आजीच आहे.
हा, बघा ती बघितलं का? डिम डिम डिम.
अगो बाय, किती छान.
हा, छान आहे. डिम डिम मोठं नाही ना?
बघ की उठून उठून बघ, हिला उठवा गं कोणीतरी. हिलाच आधी आधी हिचं करू द्या, नाहीतर हिचं काय. बापरे, बांगड्या छकुली आजीच्या हातच्या आहेत की.
मोठा आहे.
तुझ्या हातच्या आहेत ग छकुले. मोठ्या कुठल्या ग छकुले? बरे आहे की ग, छान आहे की. डिम डिम
डिम डिम दम दम डिम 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 डिम.
बघा छकुली नटली बाबा, बराबर छकुलीची साईज आहे.
वा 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 वा.
बरे आहे ना छकुले?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
अजून एक जोड आला ह्याच्यामध्ये.
अगं बाई गं.
अगो बाई गो.
हा हा, हे बघ किती छान आहे.
हा सोनं सोनं.
सोनं सोनं. हे पण येईल का? अरे काय
ही पण घालू? ही आवडला का तुला ही?
आवडलं ते पण आहे.
आणि गाऊन
गाऊन मोठं आहे का?
छोटा गाऊन आहे तुझ्या आमचा, छोट्या पुरीचा गाऊन आहे.
हम्म. हा, ती मध्ये बघते ना.
हा हा,
हा, म्हणून लहान पाठव.
पाठवलाय.
हा.
तर ही छकुल्या तुझं आहे सामान. हा, हे बांगड्या आणि हे तुझं आहे.
बर. हं. हा, गाऊन.
हा,
हं.
हे बांगड्याचं तुझं.
ह्याच्यात पण आहे का?
हा, आता हे देऊ. हे घे पारू,
हो.
आणि हे घे म्हणला तुझं. हम्म, आता हे तर दिलेलं आहे.
वत्सला आणि ही
कोण?
अनिता.
दोघी सेम सेम आहेत दोन्ही गाऊन. हा वत्सला मावशी, हे घ्या तुम्हाला, हे घ्या आणि ताई तुम्हाला. हा.
छान आहे का?
हो,
पण सुती तरी बामा आजीला. आता सुशला आजीवरती आहे. सुशला आजीला चक्कर येते म्हणून आणलं नाही आपण. आता मंगल आजीला एक देऊ आणि सुशला आजीची मग नंतर वरती घेऊन जाऊ. ही आणि ही सुशला मावशीची ठेव तुझ्यापाशी. हा, वरती गेल्यावर दे. कुमार, तुला नाही दिलं.
नको.
हा?
तसं काय?
तसं काय नाही, तुला नाही दिलं आता.
नको देऊ.
संपलं. कसं करायचं?
आहे आहे.
नसतं.
आहे आहे.
आहे आहे.
सगळ्यांचं पाठवतो सगळ्यांना.
बघा इथं कुणाला पाठवले बघा. तर हे आहे राकेशचं. राकेशला दे वरती गेल्यावर. हा. आणि हे भंडारींचं आहे. हा? हा, वाढदिवसाचं गिफ्ट आहे त्यांच्या भंडारींच्या. तर ताईंनी माझ्यासाठी पण छानपैकी गिफ्ट पाठवले. तर thank you निधी, खूप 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 thank you. आणि कुंभारला गिफ्ट पाठवलं असं कधी होणारच नाही. कुंभारवर खूप जण प्रेम करतात. तर <laughs> कुंभारला आम्ही उगाच असं ठेवलं होतं मागं. तर ही जी छकुली बसली गाऊन आहे, ही कुंभारची आहे. तर ही कुंभारला आपण देऊ. आणि हे बांगड्या, हे तुझं आहे. हा, आणि हे मला दिलंय.
राहू द्या.
चांगलं आहे का माझं?
हो,
चांगले.
बांगड्या.
छान आहे.
मस्त आहे.
मला पण पाठवलं बघ.
मस्त बांगड्या आहेत. छान बांगड्या.
छान बांगड्या आहेत. आणि हे गाऊन पाठवलंय मला.
गाऊन चांगलं आहे.
कलर मस्त.
सुंदर आहे ना?
मस्त.
Thank you निधी म्हणावं.
Thank you.
Thank you, Nidhi.
Thank you. आशीर्वाद.
धन्यवाद.
धन्यवाद.
आशीर्वाद, धन्यवाद.
आमच्या छकुलीला गाऊन येतो का बघून आम्ही लगेच तुम्हाला दाखवतो. आम्हाला लय छान आवडला. मला सगळ्यात छान छकुलीचा बारीक बारीक गाऊन आहे, हा.
हे काय काय हे?
हे तुझ्या बांगड्याच आहे. हा, राहू दे आता हातात. फक्त पडू नको हा, ही बांगड्या लागतील. हा, राहू दे की, राहू दे हातात. राहू दे हातात.
काढायचं नाही.
नाही काढायचं. चांगले आहेत की तुला येत आहेत की हाताला बांगड्या?
मला पण नाही काढायचं.
नाही काढायचं.
व्हायचं असं.
राहू दे हातात. छान वाटायला का तुला? आवडल्या का म्हणजे?
नाही, मला आवडलं.
हा?
सोन्या सोन्या.
सोन्याच्या बांगड्या पाठवल्या. बरोबर माप पाठवलाय. हा?
हा.
तिला कसं कळला तुझा माप?
अहो, लहान आहे ना मी.
लहान आहे.
हा, त्यांनी ती भरते ना.
हा.
ते शकू आजी लहान आहे.
छकुला आजी
लहान आहे, लहान साईज पाठव.
लहान साईज पाठवा. तर आपण छकुलाला ना त्या गाऊनवरच गाऊन घालून बघू हा. अगो बाय, कुठली मोठी आहे, छान आली आहे छकुला.
हा, बरोबर आहे.
गळ्यात बिळ्यात.
बरोबर.
खाली बसावं लागेल मोठी ती.
हा. का मोठी आहे?
मोठी.
नाही नाही नाही.
ती ताट उभी राहा म्हणजे बरोबर वरती जा.
ते करून पाठवलंय तुला बारक, बरोबर कसं कळलं ग त्यांना?
ती माझी बारकी दिसते ना.
हा हा.
म्हणून मला साईज पाठव.
पाठवलं.
हा.
कळलं का सगळं?
हा.
तर ती बघते.
आता बारीक करायची का राहू द्यायची?
थोडं बारीक.
थोडं बारीक करू का राहू देऊ आकसून बारीक होईल?
हा. मग राहू दे, राहू दे.
तुला आवडला कलर?
हा, गुलाबी कलर.
छान आहे.
छान आहे, मस्त.
तर बघा छकुला आमचा गाऊन हा.
आजी.
छान आहे, मस्त.
मुंबई से आए मेरे दोस्त, दोस्त को सलाम करो.
दोस्तो सलाम करो.
रात काय बात ये दिवस आला काय आले बा
कुठून आलाय, कुठून आलाय माहितीये का? मुंबईवरून आलाय, मुंबईवरून.
हे वा वा वा, मला नाही मुंबईचं तिकडून आले येऊन जरा मला सगळे बांगडी बोज मला सगळे.
हा. कुठून येऊन राहिलं?
लय कपडे आला आज, नवा कपडे आणला, गाऊन आणला.
तर वाढदिवसाला घाल.
सगळं मुंबईवरून.
वाढदिवस ए.
ही घालणार वाढदिवसाला. अगं वाढदिवसाला लई कपडे येतील तुला.
ए, कोण होतं जाय?
कुणी पण आणणार तुला.
मुंबईवरून.
मुंबईवरून फ्रॉक येतील तुला.
तिकडून?
हा.
एवढं लांबून?
हा.
Gym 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 दम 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 जिम.
ते आमच्या घरातलं बारकं बाळ आहे.
आमची चकुला किती नशीबवान आहे.
हा?
आमची चकुला किती नशीबवान आहे.
हा, शकुंतला देवी.
मला इकडे लक्ष्मी आली मला.
हा.
माझ्या आईच्या घरात लक्ष्मी आली.
हा.
म्हणून मला असं भेटून राहिलं आईसाठी.
चकुला देवी आली.
हा, हा, शकुंतला देवी भगवान.
शकुंतला देवी आली माझ्या घरी. तू देवी आहे ना शकुंतला देवी?
पांडुरंगा.
चांगली आहे.
बस खाली बस.
चांगली.
बस आता पुन्हा काढ बस.
सारखी पाय पडणार.
बघा आमची शकुंतला देवी लगेच नवे कपडे घालून बसते, लय देखणी दिसते. उगाच चिवळ चिवळ तोंड एवढं आहे. मंगल मावशी, लहान बाळ आहे ना आपल्या घरातलं?
हा.
हिनं आल्यापासून हसायला येतं ना लई? लय हसवती ना
हा.
लय हसवती.
दिवसभर का नाही? दिवसभर डॅम डोम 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 डॅम
डिम दाम डिशिम दशिम दशिम डिशिम.
सगळं चालू असते. तर निधीताई खरंच मनापासून धन्यवाद की आमचा छकुला एवढा आज नटलाय. <laughs> आम्ही छकुलाच म्हणतो. आमच्या सगळ्या एवढ्या वृद्धाश्रमात हिचं वय जास्त आहे खरं सांगायला गेलं तर, पण हीच सगळ्यात छोटं बाळ आहे आमच्या घरातलं आणि ह्या बाळाला खूप खुश केलंय तुम्ही.
हा.
ही नवी गाऊन आणि बराबर आले, तिला टाचायची गरज नाही.
हा. नाही नाही नाही, छान आला.
खरं सांगते, एकदम छान आले तिला. तर म्हणावा निधी, तुला खूप सारा आशीर्वाद.
हा. निधी, तुम्हाला खूप आशीर्वाद,
आशीर्वाद.
खूप सारा आशीर्वाद, धन्यवाद, खूप सारा आशीर्वाद.
धन्यवाद दीदी, टाटा.
हा.
सगळ्यांचा आशीर्वाद बनायचा आजी, सगळ्यांचा द्यायचा.
हा.
आमच्या आश्रमातल्या सगळ्या बायांचा आणि सगळ्यांचा आशीर्वाद करायचा.
हा, सगळ्यांचा आशीर्वाद.
म्हण तू, तू म्हण, तू म्हण, तू म्हण.
तू म्हण आता.
आमचा सगळ्या आजी लोकांचा आशीर्वाद. Thank you. तुमच्या पोरांना बी आशीर्वाद. Thank you.
ए, लहान पोरगी आहे ती. तर आपली कुंभार मावशी अशीच सगळं बोलत राहते. तर निधी, खरंच खूप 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 धन्यवाद. आणि सगळ्याला तुझं गिफ्ट खूप खूप आवडले. सगळ्याला बांगड्या वगैरे खूप खूप आवडल्या.
खूप आवडलं आम्हाला.
छकुलीला तर मेन छकुलीचं होतं. छकुलीला नाही आलं ना, छकुली बारीक तोंड करते लगेच. पण आज छकुलीनं मोठं तोंड केलेलं आहे आमच्या. तर thank you, धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
टाटा हॅलो.